एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर शहरातील गणेश विसर्जन मिरवणूक काल सकाळी साडेआठ वाजता सुरू झाली, तर रात्री दीड वाजता शेवटचा मानाचा गणपती नगरपालिका स्वागत कक्षासमोर मान घेऊन विसर्जनासाठी गेला. यावेळी प्रशासनाच्या वतीनं तानाजी युवक मित्रमंडळाच्या गणेशाची आरती केली गेली. उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर, पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख, मुख्याधिकारी राहुल वाघ, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि पोलीस उपनिरीक्षक यांच्या हस्ते शेवटच्या मानाच्या गणपतीची आरती झाली. काल सकाळी साडेआठ वाजता शहरातील रंगार गल्ली येथे सोमेश्वर मित्रमंडळाच्या पहिल्या मानाच्या गणपतीची विसर्जन मिरवणूक सुरू झाली. या विसर्जन मिरवणुकीमध्ये दिवसभरात सोळा गणेश मंडळांनी सहभाग घेतला. कुठल्याही प्रकारचा गुलाल न उधळता फुलांच्या पाकळ्यांची उधळण करत गणरायाला अखेरचा निरोप दिला गेला. तर या मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये पारंपरिक वाद्यांचा वापर केला गेला. अवघ्या छप्पन्न पोलीस कर्मचारी आणि चाळीस होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त ठेवत मिरवणूक शांततेमध्ये पार पाडली. संगमनेर शहरामध्ये उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर आणि पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख हे दोन्ही अधिकारी पंधरा दिवसांपूर्वीच शहरात हजर झाले. संगमनेर शहराच्या गणेशोत्सवाची कोणतीही पार्श्वभूमी माहीत नसताना त्यांनी हा गणेशोत्सव अतिशय शांततेमध्ये पार पाडला. त्याबद्दल उपविभागीय पोलीस अधिकारी खेडकर यांनी सर्व नगरपालिका, महसूल, वीज वितरण कंपनी आणि सर्व कर्मचाऱ्यांचे, सर्व गणेश मंडळांचे रात्री दीड वाजता आभार मानले. तर हा गणेशोत्सव पोलीस प्रशासनानं शांततेमध्ये पार पाडल्यामुळं उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस निरीक्षकांचा नगर परिषदेच्या वतीनं सत्कार केला गेला आणि आभार मानण्यात आले. तर नगरपालिकेनं केलेल्या सहकार्याबद्दल मुख्याधिकारी राहुल वाघ यांचा पोलीस प्रशासनाच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार केला गेला. रात्री बारा नंतर पोलीस प्रशासनानं सर्व वाद्य बंद केले. तानाजी युवक मित्रमंडळानं टाळ वाजवत आपल्या लाडक्या गणरायाला यावर्षी अखेरचा निरोप दिला. मिरवणुकीत किरकोळ बाचाबाची वगळता कुठलंही गालबोट लागलं नाही.
दहा दिवसापासून सात सप्टेंबरपासून आपण गणेश प्रतिष्ठापना केल्यापासून दहा दिवस संगमनेर शहरामध्ये जे काही गणेश उत्सवाचे कार्यक्रम झाले, आरास झाल्या, त्या सर्व कार्यक्रम अतिशय उत्साहात, आनंदात आणि शांततेत पार पडलेले आहेत.
शेखर ये ना.
आणि आजचा विशेष म्हणजे विसर्जनाचा दिवस आज अतिशय उत्साहाच्या वातावरणात आणि अगदी वेळेत कुठलंही गालबोट न लागता आणि शांततेत पार पडलेला आहे. यामध्ये हा उत्सव शांततेत पार पडण्यासाठी जसे की पोलीस प्रशासन, तसेच महसूल प्रशासन, नगरपालिका प्रशासन, एम एस सी बी असेल, त्यानंतर आपण सर्व संगमनेर शहरवासीय सर्व धर्माचे लोक यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. पत्रकार बंधूंनी अगदी वेळोवेळी आम्हाला जे काही माहिती आवश्यक असते ती दिली. त्यानुसार आम्हालाही काही गोष्टी आम्हाला म्हणजे नवीन दोघेही असताना आम्हाला त्या समजल्या. त्यामुळे पत्रकार बंधूंचे, सर्व संगमनेर शहरवासियांचे आणि इथे ज्या ज्या प्रशासकीय यंत्रणा कामात आम्हाला सहकार्य करण्यासाठी होत्या त्या सर्वांचे आम्ही पोलीस प्रशासनावरती.
तर हे सर्व प्रशासनानं नियोजन केल्यामुळे शक्य झाल्याचं नगरपालिका आणि पोलीस कर्मचाऱ्यांचं म्हणणं आलं. गणेश विसर्जनाची मिरवणूक संपेपर्यंत बरेचसे पत्रकार देखील हजर होते. नगरपालिकेच्या वतीनं त्यांचाही सत्कार केला गेला. Gorakshnath Madane, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.